हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आधीच्या माझ्या जो राईस कुकरचा व्हिडिओ आहे त्याला तुम्ही खूप सुंदर असा प्रतिसाद दिला आहे. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आता आणखी राईस कुकरचे काही प्रकार दाखवते आणि तो एक्झॅक्ट कसा यूज करायचा वगैरे याची ना आपण डिटेल माहिती घेऊया, कारण बहुतेक असे कस्टमरना कन्फ्यूज असतात की हा यूज कसा करतात. तर ह्याची अशी प्रॉपर अशी माहिती घेऊया. तर ह्याच्यामध्ये ना मोठा असा आणि हा पोर्टेबल असे दोन प्रकार आहेत. तर सगळ्यात आधी ह्याची आपण माहिती घेऊया. तर सर प्लीज ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
हा हा प्रेस्टीज कंपनीचा राईस कुकर आहे.
हां.
याची साईज आहे सहाशे एम एल.
हम्म.
याच्यामध्ये साईज वगैरे सर्व वेगवेगळे मिळतील तुम्हाला. म्हणजे सहाशे एम एलपासून तर टू पॉईंट एट तीन लिटरपर्यंत राईस कुकर मिळेल.
हम्म, हम्म. ओके.
आता हा यूज कसा करायचा, याच्यामध्ये ॲल्युमिनियम पॉट दिलेले आहेत, दोन पॉट दिलेले आहेत.
हां.
एक हा पॉट आहे कुकिंगसाठी आणि एक हा पॉट आहे एक्स्ट्रा.
हां. अच्छा.
म्हणजे तुम्हाला जर कुक अँड सर्व सारखा यूज करायचा असेल तर याच्यात बनवून जर याच्यात समजा स्टोअर करून ठेवायचा असेल तर हा यूज करू शकता.
ओके. हम्म.
याच्यामध्ये हीटिंग कॉईल दिलेले खाली, ही हा डिश याच्या आतमध्ये टाकायचा आणि एक ही प्लेट दिलेली आहे, ही प्लेट याच्या खाली टाकायची.
हम्म. हम्म. हां.
म्हणजे बॉटमला जर ही प्लेट असेल ना तर याच्यामध्ये भात वगैरे जळायचे म्हणजे जे चान्सेस असतात तो जळणार नाही.
हां. हां. हां.
याच्यात भात हे टाकायचं, तांदूळ टाकायचे.
हां.
याच्यावरती मेजरमेंट दिलेलं आहे, इथं पण मेजरमेंट दिलेलं आहे, हे बघा हे मेजरमेंट दिलेलं आहे.
हां. ओके. हम्म.
एक कप असेल तर दोन कप पाणी, एक कप राईस असेल तर दोन कप पाणी, त्या हिशोबाने इथं मेजरमेंट केलेलं आहे.
पाणी. ओके. हां.
याच्यामध्ये राईस, पाणी, ऑइल, मीठ काय असेल ते सर्व टाकून तुम्ही याच्यावरती हे लीड ठेवायचं आहे.
लीड ठेवायची.
त्याच्यानंतर हे कॉट दिलेले आहे, हे कॉटला इथं बघा हे प्लग करायचं, इथं हे प्लग करायचं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर हे सॉकेटमध्ये पिन टाकून बटन ऑन करायचं आहे.
हम्म.
आता हे बटन ऑन केल्यानंतर बघा इथं जे दिलेलं आहे ना, म्हणजे हे बघा दोन दोन सेटिंग दिलेले आहेत, एक कुक आणि एक वॉर्म.
टायमर असतं का? हां. हां.
तर हा कुक मोडवरती तुम्हाला ठेवायचा आहे.
हां.
राईस जेव्हा बनणार ना तर हा ॲटोमॅटिक वॉर्म मोडवरती लागणार.
हम्म. ओके.
इथं हे जे दिलं आहे ना वॉर्म, म्हणजे वॉर्म मोड नाही, म्हणजे राईस झाल्यानंतर तो वॉर्म मोडवरती याच्यासाठी राहतो की एखाद्या कस्टमरला समजा एक तासानंतर किंवा दीड तासानंतर खायचं असेल तर तो वॉर्म राहणार, गरम राहणार, म्हणजे तो थंड नाही होणार.
हां. मग ते आपोआप तयार, म्हणजे जळायची वगैरे हे नाही. हम्म. बरोबर बरोबर. किती वेळ तरी वॉर्म राहतो सर अंदाज?
तो म्हणजे समजा राईस झाल्यानंतर तुम्ही एक दीड तासानंतर जरी खाय जर खायचा असेल तर तो गरम राहणार.
गरमच राहणार.
हां, आणि त्याच्यामध्ये से सेटिंग पण कंपनीने अशी करून दिलेली आहे ना का कुक झाल्यानंतर तो वॉर्म मोडवरती ॲटोमॅटिक लागणार, तुम्हाला वॉर्म मोडवरती ठेवायची गरज नाही आहे.
हां. ऑटोमॅटिक जाणार, गरजच नाही.
हां
बरोबर. म्हणजे बॅचलर्स आहे, हॉस्टेलमध्ये राहतात, लेक्चरसाठी गेले, अभ्यासासाठी गेले.
हां हॉस्टेल वगैरे असेल किंवा कुठं, हां कुठं बाहेर कुठं बाहेर जर तुम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊन जायचं असेल तर तुम्ही हे कॅरी पण करू शकता.
हां. हां.
याच्यासाठी कंपनीने सहाशे एम एलची कॅपॅसिटी बनवलेली आहे.
हम्म. तर सर ह्याच्यामध्ये साधारण काय काय भाताशिवाय काय काय
शक्यतोवर तर म्हणजे राईस वगैरे उकळा राईस वगैरे बनवू शकता तुम्ही. हा बॉइलिंग वगैरेसाठी असेल, पोटॅटो बॉईल्स करायचे असेल, व्हेजिटेबल्स वगैरे बॉईल करायचे असतील किंवा इतर छोटं मोठं पण बनवतील.
बॉइलिंगसाठी? बॉईलसाठी. हम्म.
पण हा कसं शक्यतोवर जो बेस असतो ना हा थोडासा लाईट वेट असल्यामुळे याच्यामध्ये राईस वगैरे एकदम परफेक्ट बनतो.
हम्म. बनतो.
भाजी वगैरे पण बनेल, पण मग ते थोडंसं स्पॅच्युला वगैरे असेल किंवा ते केअर करावी लागेल.
केअर करावी लागेल.
हां
म्हणजे बॉइलिंग किंवा स्टीमिंगसाठी बेस्ट आहे.
हां स्टीमिंगसाठी तर सर्वात बेस्ट आहे.
ॲज अ स्टीमर म्हणून बेस्ट आहे हा. आणि तुम्ही कुठे ट्रॅव्हलसाठी जात असाल ना किंवा बाहेर देशात पण भरपूर मुलं शिकायला वगैरे जातात, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे.
शिवाय याच्यामध्ये पाच वर्ष वॉरंटी दिलेली आहे, कॉईलची पाच वर्ष वॉरंटी आहे.
हम्म. हां.
आणि हे सर्व आयटम याच्यामध्ये बनवू शकतात.
ओके.
हे बघा, हे सर्व जे दिलेले आहे ना, इडली आहे, मोदक आहे, राईस आहे, व्हेजिटेबल्स वगैरे आहेत.
काय काय आहे हे? इडली आहे. ओके.
व्हेजिटेबल्स ऑल टाईपचे व्हेजिटेबल्स बॉईल करू शकता, म्हणजे मल्टी यूज आहे.
हम्म. मल्टी यूज आहे.
शिवाय याच्यामध्ये जर थोडासा स्टायलिश लुकमध्ये पाहिजे असेल तर हा दिलेला आहे, पिजॉन कंपनीचा दिलेला आहे.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये पूर्ण हे बघा, याचे फीचर सर्व दिलेले आहेत इथं. जर समजा राईस वगैरे बनवायचं असेल तर राईसचं सेटिंग दिलेलं आहे, म्हणजे फक्त तुम्हाला बटन प्रेस करायचं आहे.
ओके. हां.
राईस आणि पुलावसाठी जे हीट टेम्परेचर पाहिजे ते ऑटो सेट होणार याच्यामध्ये.
तो ऑटोमॅटिक सेट करणार.
हां, त्याच्यानंतर दाल दिलेले आहे. हे वेगवेगळे जे दिलेले आहेत ना, हे मॅन्युअल म्हणजे तुम्ही जाऊन तिथं फक्त प्रेस करायचं आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे बघा, इथं जे दिलेले ना, खिचडी, बिर्याणी, व्हेज करी, हे सर्व दिलेले आहे ना, हे सर्व म्हणजे ऑटोमॅटिक आहे.
हम्म. बिर्याणी आहे. हां.
जसं सूप वगैरे बनवायचं असेल तर सूपसाठी समजा आपण ब हे टेम्परेचर हे मायनस प्लस दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही टेम्परेचर वगैरे सर्व ॲडजस्ट करू शकता याच्यामध्ये.
अच्छा. आणि हे टेम्परेचरसाठी आहे का सर? प्लस मायनस? हां, पण हे ऑटोमॅटिक होतंय तर एवढं सगळं मॅन्युअली करायची गरज नाही माझ्या मते, बरोबर ना?
हां, हे हे बघा, ह्याच्यामध्ये ऑपरेटिंग पण एकदम इझी आहे. हे पॉट दिलेले, हा बघा स्टीलचा पॉट दिलेला आहे.
हां. स्टीलचा पॉट हे बघा, त्याच्यामध्ये ॲल्युमिनियमचा आहे, ह्याच्यामध्ये स्टीलचा पॉट आहे, म्हणजे हे जरा विशेष आहे.
हां हा, हे सर्व हे सर्व फिक्स आहे. याच्यामध्ये स्टीलचा पॉट दिलेला. हां, हे बघा, याच्यामध्ये जो स्टीलचा पॉट दिलेला आहे ना, हा हेवी गेजमध्ये दिलेला आहे, म्हणून तुम्ही याच्यामध्ये म्हणजे मल्टी यूज करू शकता.
हे बघा. हम्म. ओके.
जे पण तुमची मल्टी कुकिंग आहे ते याच्यामध्ये सर्व करू शकता. सँडविच बॉटम दिलेला आहे आणि ह्या म्हणजे जळणार नाही याच्यामध्ये.
ओके. जळणारच नाही, बरोबर.
हां, म्हणजे हा मल्टी यूज करू शकता तुम्ही शंभर टक्के.
करू शकतो आपण. तर सेम आहे, सेम भात जसं त्याच्यामध्ये आपण बघितलं तसंच.
सेम आहे. हे बघा, स्पॅच्युला वगैरे दिलेलं आहे, मेजरमेंट कप्स दिलेले आहे, वायर दिलेली आहे.
हां.
आणि हा हो मॅन्युअल
आणि सर मॅन्युअल वगैरे पण असतं ना, काय काय किती अ, करू शकता, क्वांटिटी वगैरे?
क्वांटिटी हा मॅन्युअलवरती पण यूज करू शकता. मॅन्युअली जर यूज करायचा असेल तर हा यूज करायचा.
नाही नाही.
आता सध्या आपण जे बघितले ते एकतर प्रेस्टीज बघितलं आहे.
हम्म.
प्रेस्टीजमध्ये सहाशे एम एलची साईज बघितली.
हम्म.
याच्यामध्ये एक लिटर पाहिजे, दीड लिटर पाहिजे, वन पॉईंट एट लिटर पाहिजे किंवा टू पॉईंट एट लिटर पाहिजे, तर सर्व साईज अवेलेबल आहे.
हम्म. ओके.
ह्याच्या ह्या व्यतिरिक्त तुम्हाला जर पॅनासॉनिकमध्ये पाहिजे असेल, फिलिप्समध्ये पाहिजे असेल, बजाजमध्ये पाहिजे असेल तर ते सर्व कंपनी अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हां. तर त्याही अवेलेबल. आणि यूज करायची मेथड सर सेमच आहे ना, म्हणजे एवढी काय फार डिफरंट नाहीये.
सर्वांचं जवळ हो हो सर्वांचं जवळजवळ जे यूज करायची जी सिस्टम आहे ती सर्वांची एकच आहे, एकच आहे.
एकच आहे. तर तुम्ही असं यूज करू शकता.
हो
तर सर यांची वॉरंटी वगैरे काय असते का?
हो वॉरंटी आहे ना. आता प्रेस्टीजचं जर घेतलं तर याची पाच वर्ष कॉईलची वॉरंटी, पिजॉनचं जर घेतलं तर पिजॉनची पण याच्यामध्ये वॉरंटी दिलेली आहे.
किती आहे तरी? हां. हे बघा, खूप सुंदर आहे.
हा मग एक मिनिट मला बघू दे. ह्याची दोन वर्ष वॉरंटी.
दोन वर्ष वॉरंटी, म्हणजे काही झालं तर तुमच्याकडून.
हे बघा, काही झालं तर हा होम सर्व्हिस आहे
हां.
आणि इंडियन प्रोडक्ट आहे.
ओके.
सर, आपल्या इथल्या शॉपचा आता प्र प्रॉपर असा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस द्या आणि होम डिलिव्हरी वगैरे होते का हे पण सांगा.
हो, होईल ना. कल्याण अंबरनाथपर्यंत आम्ही होम डिलिव्हरी करू शकतो. इवन बदलापूरला पण आम्ही बरेचसे कस्टमरला डिलिव्हरी केलेले आहे.
मुंबई वगैरे या साईडला, ठाणे, मुंबई.
मुंबई साईडला मुंबई साईडला तर नाही पॉसिबल, पण इथं कल्याणमध्ये तर आमच्या नेहमी डिलिव्हरी चालतात.
अच्छा, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर.
अंबरनाथ बदलापूरमध्ये पण आम्ही डिलिव्हरी करू शकतो.
ठीक आहे. आणि इथला प्रॉपर ॲड्रेस द्या सर.
हो हो चालेल, देतो पूर्ण ॲड्रेस. हां हां इथं जर एखाद्या कस्टमरला जर यायचं असेल ना, तर कल्याण स्टेशनवरून शिवाजी चौक कोणालाही विचारू शकता. शिवाजी चौकातनं K D M C road, S B I बँकेजवळ प्रभात किचन, अपोजिट विष्णू मंदिर.
हं. हं. आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या की कोणाला मागवायचं असेल घरी ह्या एरियात.
आणि हा कॉन्टॅक्ट नंबर पण double eight double eight five nine seven six zero nine हा माझा नंबर आहे. डायरेक्ट मला कॉल करू शकता, मेसेज करू शकता, मी रिप्लाय देईल.
ओके ओके.
आणि माझ्याकडे गॅस्टोमध्ये वेगवेगळे रेंज आहे, म्हणजे जवळजवळ अस्सी ते शंभरपर्यंत माझ्याकडे डिस्प्लेला पण लागलेले आहे आणि पूर्ण वेगवेगळे मॉडेल रेंज आहे.
हे बघा.
चिमणीमध्ये पाहिजे असेल तर टॉपमोस्ट चिमणीमध्ये जसं इलिका, फेबर, सनफ्लेम, चाळीस पन्नास चिमण्यांचं माझ्याकडे प्रॉपर डिस्प्ले लागलेला आहे.
हं. म्हणजे ॲक्च्युली ना यांच्या शॉपमध्ये हं.
आणि म्हणजे एवढा एवढी रेंज म्हणजे तुम्हाला कल्याण डोंबिवलीमध्ये कुठं बघायला मिळणार नाही.
कल्याण डोंबिवलीमध्ये एवढी रेंज नाही बघायला मिळत.
नाही बघायला मिळणार.
म्हणजे एवढी व्हरायटी आणि ऑप्शन तुमच्याकडे असणार आहेत.
जे लेटेस्ट मॉडेल आहे त्यांचा सर्वांचा डिस्प्ले माझ्याकडे केलेला आहे.
हं. केलेला आहे.